आजच्या पुस्तक प्रकाशनाचे अध्यक्ष आदरणीय माननीय शिवा इंगोले साहेब यांना मी विनंती करेन की त्यांनी आपलं अध्यक्षीय भाषण करावं.
महामानवांना वंदन करतो. या अभिलाषा काव्यसंग्रहाचं प्रकाशन आणि आपण या निमित्तामध्ये जवळजवळ 4-4.5 तास बसलेले आहात, त्यामुळे मी आपला काही फारसा वेळ घेणार नाही. मला जे काही बोलायचं आहे किंवा होतं ते मी या ब्लरवर बोलून गेलेलो आहे. तर या निमित्त तुम्ही सर्व मान्यवर मंडळी, आपणही सर्व प्रेक्षकांमध्ये जाणकार मंडळी आहात, बंधू आणि भगिनी मित्रो, श्याम बैसाणे यांच्या या पहिल्या काव्यसंग्रहाचं प्रकाशन अतिशय मोजक्या आणि जाणकार मंडळींच्या समोर झालं, याचा मला खूप खूप आनंद आहे. माणूस कविता का लिहितो? ज्या वर्गातून, ज्या समाजातून माणूस जन्माला असतो त्या अवतीभोवती वातावरणातून तो जन्म घेत असतो, त्याची होत असते कविता. ज्या हजारो वर्षांच्या परंपरांबरोबर आपलं वैर होतं, त्या परंपरांबरोबर येऊन ठेपलं, त्याचं होतं वाङ्मय, साहित्य. आणि या सगळ्या साहित्याच्या प्रेरणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कोण होतो आपण? आणि ज्या बुद्धीच्या भरवशावर हे सबंध जग वाङ्मयीन क्षेत्रात वावरते, त्या बुद्धीलाच आपण आज आव्हान केलेलं आहे. त्याचं नाव आहे दलित साहित्य, किंवा ज्याला अलीकडे आपण म्हणतो आंबेडकरी साहित्य. आपण का लिहू लागलो, वाचू लागलो? तर ज्या समाजाला रसस्वाद घेता येतो, ज्याला मेंदू आहे, मन आहे, मनगट आहे, आणि संबंध या विश्वाच्या मानवता जनजीवनाचं भान आहे, तो लेखक असतो, तो कवी असतो. श्याम बैसाणे यांच्या या कविता आहे त्या सगळ्याच काही चांगल्या आहेत असं मी म्हणत नाही, पण श्याम बैसाणे हा जगाशी हितगुज करू लागला आहे, मानव जातीच्या समस्यांशी हितगुज करू लागलेला आहे, ही फार लक्षणीय गोष्ट आहे. कवी काही सगळ्याच कविता चांगल्या लिहित नाही. नारायण सुर्व्यांची कविता किंवा बाबुराव बागुलांची कविता असेल, कुसुमाग्रजांची कविता असेल, बहिणाबाईंच्या कविता असतील, ह्या काही सगळ्याच काही चांगल्या कविता असतात की त्या सर्व सदा सर्व काळ जिवंत राहतात असं नाही.
पण श्यामच्या कविता आणि त्या कवितांचं जे काही त्यांनी स्वतःच्या विचारांना परिशीलन केलं त्याचं प्रकटीकरण हे फार मला महत्त्वाचं वाटतं. अलीकडे या 21व्या शतकाच्या प्रारंभावर अनेक साहित्य समीक्षा निर्माण झालेल्या आहेत. त्याला उत्तर आधुनिकतावाद आलेला आहे. मुळातच पारंपरिक मराठी साहित्य हे पाश्चिमात्य तत्वज्ञानावर आधारित आहे. परपुरुष साहित्य त्याची कल्पना. दलित साहित्य किंवा आंबेडकरवादी साहित्य त्यापासून फार वेगळं आहे. तो माझी कविता बघतोय, तो माझं जीवन बघतोय, त्याला समस्येकडे बघायचं असतं आणि म्हणून तो ईश्वर, परमात्मा या सगळ्या गोष्टींना नकार देतो. ज्या अस्तित्वादी गोष्टी या समाजामध्ये असतात त्या अस्तित्ववादाचा तो जयजयकार करतो, त्याच्यातून त्याची ती कविता जन्म घेते. मला एक बुद्धाची कथा नेहमी सांगावीशी वाटते, ती आजही मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला काय दिलं आहे, या जगाने काय दिलं आहे. ही बुद्धाची कथा अशी आहे, मी नेहमी सांगतो ती आणि मला फार मोह होतो ती कथा सांगण्यात. ही वैदिक वाङ्मयामधली कथा आहे. गुत्समत नावाचा एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाच्या कानावर तथागताच्या दुःखमुक्तीचा विचार हा गेला की हा एवढा राजपुत्र आहे, राजघराण्यात जन्मलेला आहे आणि हा सगळा राजघराणा सोडून, वैभव सोडून हा जगाला दुःखातून मुक्त करण्याचा मार्ग शोधतो आहे. त्यासाठी तो घराबाहेर पडला, महालाबाहेर पडलेला आहे, त्याला भेटलं पाहिजे. एका गावामध्ये तथागत आपलं प्रवचन करायला जातात. हाही उत्सव त्या गावामध्ये जातो, प्रेक्षकांमध्ये बसतो आणि जेव्हा तथागत आपलं प्रवचन करायला उभे राहतात तेव्हा हाही उत्सवात प्रेक्षकांना उभा राहतो आणि सांगतो की तथागता, तुझं हे प्रवचन प्रारंभ करण्यापूर्वी मला माझ्या मनामध्ये काही शंका आहे, माझ्या मनामध्ये काही प्रश्न आहेत, त्या आधी प्रश्नांची उत्तर द्या, शंकांचं निरसन कर. तथागत त्याला हाताने बसायला सांगतात. पुन्हा ठरल्याप्रमाणे तथागत दुसऱ्या गावामध्ये आपलं प्रवचन करायला जातात आणि ठरल्याप्रमाणे हाही उत्सवात त्या गावामध्ये जातो, प्रेक्षकांमध्ये बसतो. पुन्हा उभा राहतो आणि सांगतो की तथागता, मी कालही तुला विचारलं होतं की माझ्या मनामध्ये काही प्रश्न आहेत, काही शंका आहेत, त्या शंकांचं निरसन कर, त्या प्रश्नांची उत्तर दे आणि मग तुझं तू प्रवचन प्रारंभ कर, व्याख्यान प्रारंभ कर. तेव्हाही तथागताने त्याला बसण्याचा इशारा केला. गुत्समला खूप राग आला, तो संतापला. म्हणून त्याने सांगितलं की आता मी तथागताचं प्रवचन होऊच देणार नाही जोपर्यंत तथागत माझ्या प्रश्नांची उत्तर देणार नाही तोपर्यंत. पुन्हा ठरल्याप्रमाणे तथागत एका गावामध्ये जातात.
प्रवचन करायला उभे राहतात, व्याख्यान द्यायला उभे राहतात. तसा त्या गुच्छमदाही तावा तावाने संतापाने उभा राहतो प्रेक्षकांनी आणि जोर जोराने विचारू लागतो की तथागता मी तुला सतत विचारतो आहे की या माझ्या मनामध्ये काही प्रश्न आहे, काही शंका आहे, त्या शंकांचं निरसन कर, त्या प्रश्नांची उत्तर दे. तथागताला वाटलं हा खूप रागावलेला आहे, संतापलेला आहे. तथागत त्याला जवळ बोलावतात, त्याच्या डोळ्यात पाहतात आणि विचारतात की गुच्छमदा विचार, तुझ्या मनामध्ये काय शंका आहे, काय प्रश्न आहे, विचार. आता तथा हा गुच्छमध्ये फार मोठा विद्वान पुरुष होता, पंडित होता. त्याने प्रश्न विचारले तथागताला की तथागता तू मला हे सांग की पृथ्वी कोणी निर्माण केली, हे चंद्र, हे सूर्य, हे तारे, हे झाड, ही वनक्षेत्र कोणी निर्माण केलं, वारा आला की झाडाची पानं हलतात, हे कोणी निर्माण केलं? तथागत परत त्याला म्हणतात की गुच्छमदा विचार मला, पुन्हा विचार. पुन्हा गुच्छमद विचारतो की तथागता तू मला हे सांग ही पृथ्वी कोणी निर्माण केली, हे चंद्र, हे सूर्य, हे तारे, ही वनश्री, हे जंगल, हे कोणी निर्माण केलं, वारा आला की झाडाचे पानं हलतात, हे कोणी निर्माण केलं? तथागताने पुन्हा त्या गुच्छमदाच्या डोळ्यात पाहिलं आणि विचारलं की गुच्छमदा, तू फार चांगले प्रश्न विचारले आहे. तू मला जे हे 14-15 प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नांची उत्तर मी तर देईनच आणि येणारा काळही देईन, पण त्यापूर्वी तुझ्या प्रश्नांची उत्तर देण्यापूर्वी माझा एक साधा सरळ प्रश्न आहे, त्या आधी त्या साध्या सरळ एका प्रश्नाचं उत्तर दे. आता गुच्छमदा पंडित होता, गर्विष्ठ होता, त्याने त्याला विचारलं, तथागता विचार काय तुझा प्रश्न आहे? तथागताने त्याला विचारलं की गुच्छमदा, तू मला ही जी 4, 5, 15 प्रश्न विचारलेली आहेत त्या प्रश्नांमध्ये तुझ्या भुकेचा, तुझ्या कुटुंबाचा, तुझ्या निवाऱ्याचा, तुझ्या नात्यागोत्याचा, तुझ्या समाजाचा, तुझ्या जगण्याचा, तुझ्या निवाऱ्याचा, करुणेचा, मायेचा कोणता प्रश्न आहे? आणि खरंच आहे की गुच्छमदाने जे 14-15 प्रश्न विचारलेले होते त्या प्रश्नांमध्ये या संबंधित कुठलाही प्रश्न होता. आणि गुच्छमदाला कळलं की माझं चुकलं आहे. प्रश्न हे आहे, समाजाचे प्रश्न आहेत, नात्यागोत्याचे प्रश्न आहेत, प्रज्ञेचे, करुणेचे, मायेचे, समानतेचे, बंधुभावाचे प्रश्न आहेत. या पार्श्वभूमीवर श्याम बैसाणे यांची कविता आपण परीक्षण केलं पाहिजे. त्या कवितेत बुद्धाने सगळ्या प्रश्नांची उत्तर दिलेली आहेत.
काय चाललंय आज देशामध्ये? साहित्य, वाङ्मय, कलाकृती ही केव्हा कशी जन्म घेते हे त्या त्या समाजाच्या वातावरणावर, प्रश्नांवर अवलंबून असते. आज काय चाललंय? आज आपण 21व्या शतकाच्या उंबरठ्यावर उभं राहत असताना आपल्याला काय दिसतंय की आज आपल्या देशामध्ये एक धर्म दुसऱ्या धर्माशी भांडतो आहे. हिंदू विरुद्ध मुस्लिम, मुस्लिम विरुद्ध ख्रिश्चन, ख्रिश्चन विरुद्ध बौद्ध विरुद्ध हिंदू, ही जशी धर्माधर्मांमध्ये भांडणं आहेत तशीच आपल्या देशामध्ये जाती जातींमध्ये देखील भांडणं आहेत. हे प्रश्न आहेत का समाजात? हे साहित्याचे प्रश्न आहेत. म्हणून बाबासाहेबांच्या प्रेरणेने जे आंबेडकरवादी साहित्य निर्माण झालं त्या साहित्याला सगळ्या प्रश्नांची उत्तर देण्याचं काम त्याच्याकडे आलेलं आहे. आज काय झालेलं आहे, ज्या हजारो वर्षांची परंपरा ज्या ब्राह्मण वर्गाला होती त्या हजारो वर्षांच्या परंपरेबरोबर केवळ धर्मांतरानंतर हे 70 वर्ष 66 67 वर्ष झाले असतील 56 नंतर, या 66 67 वर्षात आपण ज्या हजारो वर्षांच्या परंपरांच्या ज्या ब्राह्मण वर्गाकडे आहे त्या वैचारिक बाजूला आपण त्याला समांतर आलेलो आहोत. काय तुम्हाला चर्चा करायची, तुम्हाला महाभारतावर बोलायचं आहे, आम्ही तयार आहोत. रामायणावर बोलायचं आहे, आम्ही तयार आहोत. वेदांवर बोलायचं आहे, आम्ही तयार आहोत. जगातल्या कुठल्याही तत्वज्ञानावर चर्चा करण्यासाठी आज हा आंबेडकरी समाज तयार आहे, त्याचा लेखक कलावंत तयार आहे. या पार्श्वभूमीवर आपलं साहित्य आणि आपली कविता आणि आपली कथा, कादंबरी, नाटक हे पुढे गेलं पाहिजे. आणि जर जोपर्यंत हे पुढे जात नाही आणि समाजाच्या बाजूला आपण विचार करत नाही तोपर्यंत जगात शांती निर्माण होऊ शकत नाही. बुद्ध एकदा रस्त्याने जात होते, त्यांच्या पाठीमागे त्यांचा श्रमण होता. जाता जाता एक आडदांड माणूस आला. तर त्या श्रमणाला असं वाटलं की बुद्धाचा रस्ता हा अडवतो आहे, हा आडवा जातो आहे, हा बुद्धाचा अपमान आहे. म्हणून हा श्रमण जोराने ओरडतो, अरे बाबा जाऊ दे, आमच्या तथागताला आधी जाऊ दे, नंतर तुला. तथागत पुढे गेले, 10 पावलं पुढे गेले, थांबले आणि श्रमणाला विचारलं की श्रमणा, तू त्या गृहस्थाला अरे बाबा थांब, आमचे तथागत आहे, त्यांना आधी जाऊ देतोस की तू जातोस, या भाषेत विचारलंस तर पुष्कळ झालं. बंधुभावाचे प्रश्न हे असे असतात. शेजाऱ्याला काय म्हणायचं आहे, समाजातल्या माणसाला काय म्हणायचं आहे, शत्रूला काय म्हणायचं आहे, याची जोपर्यंत बौद्धिक समीक्षा होत नाही तोपर्यंत साहित्याने साहित्य पण साहित्याचे सौष्ठव चांगल्या पद्धतीनं उदयास येऊ शकत नाही. मित्र, एवढ्या थोडा फार मी त्याशी बोललो, पण एक गोष्ट खरी आहे की माणूस प्राथमिक अवस्थेपासूनच, आम्ही पण असंच श्यामसारखे होतो.
कविता कशी तरी म्हणायची, उच्चार करत नव्हते, भाषा आहेत नव्हती, दीर्घ उच्चार, लघु उच्चार, ऱ्हस्व, दीर्घ, अमुक तमुक, हे अजून या अनभिज्ञ गोष्टी आहेत. म्हणून आपल्यास काय करायचं की खूप वाचायचं, शाळा खूप वाचायचं, सगळ्या जाती धर्माचे दोस्त करायचे, मित्र करायचे, त्यांना बंधुभाव द्यायचा, प्रेम द्यायचा. हे जसं वागण्यामध्ये असतं तसं ते साहित्यामध्ये आलं पाहिजे. बाबासाहेबांनी या देशाला सर्व धर्म समभावाची जी राज्यघटना दिली, या घटनेमध्ये सर्व धर्मांची व्यवस्था केलेली आहे. ती कशासाठी केलेली आहे? बंधुभावानं वागण्यासाठी. म्हणून आजचं साहित्य हे आंबेडकरी साहित्य म्हणून बंधुभावाचं साहित्य आहे. त्याच्यात प्रसवलेली कविता म्हणजे श्याम बैसाणांची कविता आहे. त्या कवितेला मी भरभरून कौतुक करतो आणि तो असंच समष्टीकडे नेण्याचे त्याचे मनसुबे पूर्ण होत अशी मी त्याला पूर्ण अभिलाषा करतो. खूप खूप अपेक्षा मला त्यांच्याकडून आहे, त्याला शुभेच्छा देतो. आणि आपण मला तुमची कमाल वाटते की आपण 4-5 तास बसलेल्या या सगळ्या लोकांना आपण सहन केलं, तर मलाही सहन केलं, याबद्दल आपणा सर्वांचा मी आभार मानतो, थांबतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद सर. पाचपिरी ट्रस्ट कार्यक्षेत्र भारत आयोजित श्याम परशुराम बैसाणे यांच्या अभिलाषा पुस्तक प्रकाशन सोहळ्याचं पहिलं सत्र इथे संपन्न होत आहे. मी आशा नवनाथ रणखांबे निवेदिका, आपण मला गेले 3 ते 3.5 तास सहन करतायत त्याबद्दल धन्यवाद. मी पुढील सूत्र डॉक्टर संतोष मालुसरे सर यांच्याकडे सोपवत आहे. संतोष मालुसरे सर, आभाराचा हार त्यांच्याकडे मी सोपवत आहे, त्यांनी ते स्वीकारावं.